जालना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जगदीश मिनियार यांनी केला अर्थसंकल्प सादर गतवर्षीचा निधी वेळेत खर्च करण्याच्या सूचना जालना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जगदीश मिनियार यांनी सोमवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार परिषदेचा अर्थसंकल्प सादर केलाय यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी जगदीश मिनियार अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे उपमुख्य कार्यकारी अधिकारी मुख्य लेखा व वित्त अधिकारी सोडुंके यांच्यासह विविध विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते गत वर्षाचा साठ टक्के निधी खर्च झालेला असून येणाऱ्या तीस तारखेपर्यंत खर्च करण्यात येणार आहे शिवाय तशा सूचनाही देण्यात आल्या आज जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पत्रकारांशी संवाद साधला दरम्यान सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा चा जिल्हा परिषदेचा अठरा कोटी पंचवीस लाख पंचावन्न खर्चाचा अर्थसंकल्प सादर करण्यात आलाय शिवाय गतवर्षात शिल्लक राहिलेला निधी खर्च करण्याची प्रक्रिया सुरू असून तीस मार्च पर्यंत सुमारे नव्वद टक्के निधी खर्च करण्यात येणार आहे अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी जगदीश मिनियार यांनी दिली जालना जिल्हा परिषदेचा दोन हजार चोवीस पंचवीसचा चा सुधारित अर्थसंकल्प आणि पंचवीस सव्वीस चा मूळ अर्थसंकल्प आज या ठिकाणी मंजूर झालेला आहे या अर्थसंकल्पामध्ये ज्या जमा रकमा आहेत त्या जमा रकमा एकूण अठरा कोटी पंचवीस लक्ष पंचावन्न हजार इतक्या रकमेचा आहे आणि त्यापैकी खर्चाची जी रक्कम आहे ती अठरा कोटी एकोणीस लक्ष बासष्ट हजार इतकी आहे म्हणजेच पाच लक्ष त्र्याण्णव हजार रुपये शिल्कीचं हा अर्थसंकल्प आज या ठिकाणी मंजूर झालेला आहे बजेट किती मागच्या वर्षीच्या बजेटची आमची प्रक्रिया सध्या सुरू आहे खर्च करण्याची त्यामध्ये साधारणपणे सत्तर टक्क्यापर्यंत तो खर्च झालेला आहे आणि आणखी मार्च अखेरपर्यंत यातील मॅक्झिमम ज्या रकम आहेत त्या खर्च त्याच्यातून पडणार आहेत त्याचं तरतूद आम्ही तशा प्रकारची केलेली आहे आणि सर्व एच ओडी त्याप्रमाणे त्या कामाला लागलेल्या आहे सर्वात जास्त यावर्षी कोणत्या विभागाला केलं जायचं याच्यामध्ये तरतुदी करत असताना आपल्याला काही कंपल्सरी किंवा ज्याला बाइंडिंग असं म्हणू अशा काही तरतुदी असतात ज्याच्यामध्ये देखभाल दुरुस्ती आहे त्याच्यानंतर अनुसूचित जाती जमाती आणि इतर दुर्बल घटकाचं कल्याणाचं कल्याणाकरता वीस टक्के आहे दिव्यांगांच्या कल्याणाकरता पाच टक्के आहे महिला बालकल्याणकरता दहा टक्के अशा प्रकारच्या ज्या कंपल्सरी आहेत त्या तरतुदी आपण केल्या आहेत आणि याशिवाय आपल्या मागच्या वर्षीच्या तरतुदी विचारात घेऊन आणि या वर्षीची मागणी विचारात घेऊन त्यामध्ये तरतुदी आपण केलेल्या आहेत कपात काही केली मागच्या वर्षाच्या हां एकूण एकूण मिळणारा जो काही आपल्याला म्हणजे हे आहे त्यातून होणारी आवक आहे त्या त्याचा विचार करून ज्या कंपल्सरी तरतुदी कराव्या लागणार आहेत त्या वजा जाता शिल्लक रकमेतून मग त्या त्या विभागांची मागणी विचारात घेऊन किंवा त्या त्या विभागांच्या ज्या मागण्या आहेत त्याची प्रायोरिटायझेशन करून आणि त्यानुसार तरतुदी याच्यामध्ये केलेल्या आहेत परंतु या तरतुदी काही ठिकाणी तुलनेनं कमी जरी वाटत असल्या तरी याच्यामध्ये आपल्याला दुरुस्ती करण्याकरता यापुढेही वाव असतो कारण याच्यामध्ये जर आपल्याला काही आपलं उत्पन्नाचे जे बाबी आहे त्यातून आणखी काही उत्पन्न जर आलं तर आपल्याला त्यामध्ये दुरुस्ती करता येते